Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. बबनराव लोणीकर यांची विधानसभा तालिका अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर अध्यक्षांच्या खुर्चीवर बसण्याचा मान मिळाला. त्यानंतर त्यांची पहिली प्रतिक्रिया घेतली आपले प्रतिनिधी रामकिसन बोडके. पाहूया एक विशेष भाग.
राज्याचे महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर आज सभागृहामध्ये चर्चा होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी मला सभागृहामध्ये तालिका अध्यक्षपदावर काम करण्याची संधी दिली. हा परतूर मतदारसंघातल्या 5 लाख मतदारांचा सन्मान आहे. आमच्या जालना जिल्ह्याला पहिल्यांदा तालिका अध्यक्षपद मिळालं, त्याचा हा सन्मान आहे. सभागृहामध्ये राज्यातल्या अनेक ज्येष्ठ आमदारांनी सभागृहामध्ये राज्यपाल महोदयांच्या भाषणावर अनेक मुद्द्यावर चर्चा केलेली आहे आणि आज सभागृहाचं कामकाज करत असताना तालिका अध्यक्ष म्हणून अध्यक्षाच्या खुर्चीवर बसून जे कामकाज करण्याची संधी मिळाली, त्याचा निश्चित मला आणि राज्यातल्या आमच्या सर्व शेतकऱ्यांना सर्वांना मनापासून आनंद आहे. धन्यवाद.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.